पुरोगामी सहकार मंडळाचा प्रचार शिगेला. Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Credit Society Limited Ahilyanagar पंचवार्षिक निवडणुकीत अकोले विभागात पुरोगामी सहकार मंडळाचा प्रचार शिगेला पोहोचलाय. येत्या तेवीस तारखेला होत असलेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत अकोलेमधून श्री केरू दगडू आभाळे आणि श्री भास्कर विठोबा कानवडे यांनी उमेदवारी केली आहे. सात टक्के व्याजदराने कर्ज देणारी महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांची एकमेव संस्था असून मयत सभासदांचे संपूर्ण कर्ज माफ करणारी एकमेव संस्था आहे. तसेच सभासदांच्या मुलामुलींना पंधरा हजार रुपये कन्यादान योजना प्रभावी अंमलबजावणी करून राबविण्यात येत आहे. आगामी काळात देखील कर्जाची मर्यादा तीस लाख रुपये करणार असल्याचे जाहीरनाम्यात सांगण्यात आले आहे. त्यासाठी अकोले तालुक्यातील प्रत्येक सभासदाने अहिल्यानगर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कामधेनू वाचविण्यासाठी व विरोधकांच्या हातात जाऊ न देण्यासाठी पुरोगामी सहकार मंडळाने सभासदांना आवाहन केले आहे. पुरोगामी सहकार मंडळाच्या सर्व कर्तव्य संपन्न उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यासाठी मार्गदर्शक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे हेही प्रत्येक सभासदाला भेटून कामधेनूला अबाधित ठेवण्यासाठी पुरोगामी सहकार मंडळाच्या छत्री या चिन्हावर रबरी फुलीचा शिक्का मारून येत्या तेवीस तारखेला सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन ते करत आहेत. Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Credit Society Limited Ahilyanagar पंचवार्षिक निवडणुकीसाठी पांढरी मतपत्रिका सर्वसाधारण सोळा मतांचा अधिकार आहे. गुलाबी मतपत्रिका महिला दोन मतांचा अधिकार आहे. फिकट निळा मतपत्रिका एक मताचा अधिकार आहे. पिवळी मतपत्रिका एक मताचा अधिकार आहे आणि फिकट हिरवा मतपत्रिका एक मताचा अधिकार आहे. अशा प्रकारे आपल्याला मतपत्रिका मिळणार असून सभासदांनी अतिशय काळजीपूर्वक त्या ठिकाणी मतदान करण्याचे आवाहन पुरोगामी सहकार मंडळाने केलं आहे.
करतायत आणि या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांची
आता कुमार सर बोलले, पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की इथे कोणी प्रचार करत केलं म्हणून जास्त याचं कंपॅरिझन तुम्ही करता आणि त्याच्यामध्ये जर चांगलं आपण व्यवस्थित असू तर बा तुम्ही निदान समाधानी तरी असाल त्याच्यामध्ये.
या संस्थेचा हेतू काय आहे माहिती आहे का? सभासदांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी कमीत कमी दरानं कर्ज पुरवठा करणे. आणि खाली लिहिलेलं असं अंडरलाईन केलेलं आहे मोठ्या अक्षरात, कारण नफा कमावणे हा या संस्थेचा हेतू नाही. मग आता आपण त्या टार्गेटला आलो का हे तुम्ही ठरवायचं. मी ज्यावेळेस चेअरमन झालो त्यावेळेस हा सगळ्यात जास्त होता आणि आज आपला सगळ्यात कमी आहे. आजच नाही, गेल्या तीन वर्षापासून. आणि हा स्टेबल आहे. आता याच्यामध्ये निवडणूक जी आहे ना, निवडणुकीमध्ये खूप आरोप झाले पाहिजे आणि खूप आरोप झाले ना, त्याची वस्तुस्थिती ज्यावेळेस सभासदांना समजेल ना, त्यांनी खूप विश्वास निर्माण होतो. आणि विश्वास झाला ना याच्यामध्ये आर्थिक संस्थेमध्ये, तर मग असं काही सहकार्य मिळतं ना, ते मी अनुभवलेलं आहे. नुसती वर्गणी आपल्या सोसायटीची किती येते दरमहा, तीन कोटीपेक्षा जास्त वर्गणी दरमहा आपल्या सोसायटीत जमा होते. म्हणजे छत्तीस कोटीच्या ठेवी भालेराव सर कुठंच जावं लागत नाही, आपोआप आपल्या सोसायटीमध्ये अलीकडच्या काळामध्ये जमा होतात. हे तुमचं सहकार्य आहे. आज जे आहे ना, सात टक्क्याचा व्याजदर आम्ही मिळवतो ना, सात टक्के व्याजदर. विद्यार्थी माझा नमस्कार मी करावा, सात टक्के व्याजदर हा जो मिळवतो ना आम्ही, कसं आहे गणित, नऊशे चौऱ्याण्णव कोटीचं कर्ज वाटप आहे, साडेतीनशे कोटी बाहेरचे आहेत, साडेसहा टक्क्याचे. हे जे वर्गणीचे पैसे येतात ना, दरमहा वर्गणी जमा होते, एकदा तुम्ही मेंबर झाले की अडीच तीन हजार रुपये तुम्हाला चिकटले, तुम्ही ते म्हणजे कर्ज घ्या तर नका घेऊ, ते कंटिन्युअसली येत राहणार, हे साचत जातील. वर्षाखेरीस याच्यावरती व्याज मिळतं, किती व्याज मिळतं याच्यावरती कर्ज गणित आहे तीन टक्के मार्जिन मध्ये आहे याचं पॉईंट सिक्स टू एवढ्या एका मार्जिननं आपली सोसायटी काम करते. इथं कर्मचाऱ्याचे पगार सोडून काही नाही. आता तुम्ही कर्जाला गेला ना, कर्ज मंजुरी हा प्रकार नाही. तुम्ही जाता, कर्ज घेता, नंतर मंजूर केलं जाते, हे सगळं विश्वासाठी चाललेलं आहे. आणि कर्ज मंजुरी नसल्यामुळं कर्जाचं व्याज ठरवणं आणि कर्जाची मर्यादा वाढवणं याला लिमिटेशन येतात. आता व्याज ठरवायला जर गेलं तर उद्या किती कर्ज वाटप होईल सांगता येत नाही ना. आता मंजुरी हा प्रकारच नाही. उद्या एक येईल किंवा उद्या कोणी येणार पण नाही, किंवा उद्या एकदम शंभर पण येतील. मग याच्यामुळे कर्जाचा व्याजदर ठरवणं थोडं अर्धा टक्का कमी थांबायचं, अर्धा टक्का कमी थांबायचं. अठरा त्रेपन्न वरनं सात वरती यायला एकोणीस वर्ष लागले. पूर्वी बँकांचं कर्ज घेऊन सोसायटी भरायचे, अलीकडच्या काळामध्ये काय होते, आता एक ओव्हर झालेलं आहे. त्याच्यात जर बसत नसेल तरच बँकेचं कर्ज, अगोदर सोसायटी घ्यायचं. हे करत असताना इथं कोणाचा वशिला लागत नाही, इथं कोणाची चिठ्ठी लागत नाही, ग्वाही लागत नाही, काही कोणाचा इंटरफिअर नसतो. तुम्ही आणि तुमचे दोन जामीनदार, बस, याच्यापेक्षा तुम्हाला काही लागत नाही. हे संचालक कशासाठी आहे? तुम्हाला जर काही अडचण आलीच, एखादा जामीनदार नाही, सहा महिने नाही झाले तर तुम्हाला आता नोकरीच कमी राहिली तर ऑफिस परस्पर कर्ज देणार नाही. त्यावेळेस संचालकांना सांगायचं आणि संचालकांनी तुमची हमी घेतली तर मात्र तुम्हाला कर्ज मिळेल. संचालकांनी काय करायचं, तुम्ही कॉल केला की सोसायटीला कळवायचं, सोसायटीला सांगायचं फक्त त्यांचं पहा, आणि तो कॉल बंद झाला आणि परत जर सांगितलं ना तुम्हाला का आम्ही सांगितले जा तुम्ही, तर सभासद आयुष्यभर हे उपकार विसरत नाही. हे मी अनुभवलं या सोसायटीमध्ये. अठ्ठावीस वर्ष या सोसायटीचा मी पदाधिकारी आहे, पण कधीच आपल्या सर्वसामान्य माणसाला फसवावं, कुठं काही गैर करावं असं कधीही मनात नाही आलं. ही जी अटॅचमेंट झाली ना, ही केवळ आणि केवळ या सोसायटीमुळे झालेली आहे. मी तर स्वतःला एवढं भाग्यवान समजतो, जिल्ह्यातल्या कुठल्याही सोस म्हणजे शिक्षकाला एवढं शिक्षकांचं प्रेम वाटायला आलं नसेल तेवढं माझ्या वाट्याला आलं. खूप पगारदारांच्या संस्था आहेत, रयत बँक आहे, प्रायमरी बँक आहे बघा, त्याच्यानंतर इथे सह्याद्री एज्युकेशन आहे, किंवा तुमच्या पण असतील. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही अशा संस्थेचा व्याजदर सात टक्के नाही. आणि या सात टक्क्यामध्ये काय आणखी माहितीये, वर्षभर जरी तुमचा हप्ता आला नाही तर व्याज मुद्दलात ऍड होत नाही. जास्त कर्ज हे हे आहे आपल्या सोसायटीचं आणि हे तुमचं सहकार्य आहे. बघा, हे आपल्याला.